नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुधन डेअरी फार्म या YouTube चॅनलवर प्रथमतः आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे 15 ते 16 या भाकड म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. त्यात काही 4 महिन्याच्या, काही 5 महिन्याच्या, काही 6 महिन्याच्या अशा हे सर्व गाभ असलेल्या म्हशी आज आपल्या फार्मवरती विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायच्या असतात ते आपल्याकडे येऊन म्हशी खरेदी करू शकतात. तर या म्हशीमध्ये एक 4 ते 5 म्हशी जाफरमध्ये आहेत, काही गिर जाफर आहे आणि काही म्हशी प्युअर हरियाणा मुर्रा जातीच्या अशा म्हशी सर्व विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायच्या ते आपल्या YouTube चॅनलच्या मार्फत आपल्या कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरशी आपण संपर्क करून खरेदीसाठी येऊ शकता. तर आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत आज आपण सर्व म्हशी शेतकऱ्यांना दाखवणार आहोत. तर या दाखवा आपण या म्हशी सर्व दाखवा. जाफर म्हशी या इकडे. या इकडे. ही पण जाफर आहे. हे सर्व 17-17, 18-18 लिटर पिळलेल्या म्हशी आहेत दोन्ही पण. प्युअर हरियाणा मुर्रा हरियाणा नसेल म्हशी. दाखव शिंगडी पकडी दाखव सर, एकदम सुपर क्वालिटीच्या म्हशी. शिंगडी दाखव. या पण म्हशी दाखव, सर्व शिंगड्या बिंगड्या दाखव. या इकडे पाठीमागं. सर्व म्हशी 4 महिन्याच्या पुढं गाभण असलेल्या म्हशी आहेत. तर ज्यावेळेस आपला सौदा होईल त्यावेळेस प्रत्येक म्हशीचा डॉक्टरकडून, सरकारी डॉक्टरकडून चेक करून मिळेल तिचं किती गाभ आहे, काय आहे, हे सर्व त्या व्हिडिओच्या मार्फत आणि त्या डॉक्टर आपल्याला सांगेल, मग त्यानुसारच तू व्यवहार होईल. दाखव सर्व म्हशी दाखव. ते वरती पण ते 5-7 म्हशी आहेत वरती बांधलेल्या, त्या पण दाखव. या इकडून पलीकडून दाखव ना त्या म्हशी दाखव. शिंगडी पगडी दाखव म्हशी, एकदम सुपर क्वालिटीची आहे. 5-5 महिन्याची गाभण आहे. ही शिंगडी दाखव. आणि सडांचं अंतर दाखव सर. जाफर आहे. सर्व म्हशीला थोडं थोडं दूध पण आहे. घरी गेल्यानंतर नाही का शेतकऱ्यांना दूध पण मिळेल. काही म्हशीला दूध पण आहे, काहींना 5 आहे, काहींना 6 आहे, काहींना 8 लिटर दूध आहे. तरी घरी गेल्यानंतर त्यावेळेस आपण चारा पाण्याला म्हशी लागेल त्यावेळेस दूध पण देतील काही काही प्रमाणात. ज्यांचा गाभ लहान असतो त्या म्हशी दूध देतात, 3 महिन्यात, 3.5, 4 महिन्यात जर गाभ असेल तर त्या म्हशी दूध पण देतात. दाखव.
शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायच्या असतील, जवळ आलेल्या किंवा भाकड म्हशी खरेदी करायच्या असतील, तर त्यांनी आमच्या यूट्यूबच्या ज्या चॅनलवरती व्हिडिओवरती जसं नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती संपर्क करून म्हशी खरेदीसाठी येऊ शकता. आमचा पत्ता आहे घोडेगाव, ता. नेवासा, जि. अहिल्यानगर. आणि छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर या हायवेवरतीच आपला गोठा पण आहे आणि शुक्रवारी बाजार पण छत्रपती संभाजीनगर या हायवेवरतीच भरतो. तर ज्या शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या गोठ्यावर किंवा आपल्या बाजारात येऊन आपल्याशी संपर्क करून म्हशी खरेदी करू शकता. आपल्या कुठल्या प्रकारची या ठिकाणी आल्यानंतर अडचण येणार नाही. आपल्याकडे मार्केट कमिटीची पावती आणि गाड्याची ट्रान्सपोर्टची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी उत्तम प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला शेतकऱ्यांना इथं आल्यानंतर अडचण येणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.